Welcome to all my dear friends. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिकेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच 2025 बॅचची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025चा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तात्काळ आपली नाव नोंदणी करायची आहे. बॅचची वैशिष्ट्ये लाईव्ह तासिका, तासिकेच्या शेवटी लाईव्ह क्विज आणि शिकवलेल्या घटकावर आधारित डेली टेस्ट. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी संपर्क करावा. Welcome. आज आपण अंकगणित या विषयातील अभ्यासक्रमानुसार पहिला घटक संख्या आणि संख्या पद्धती या घटकातील संख्यांचे प्रकार हा संबोध अभ्यासणार आहोत. संख्यांचे प्रकार. मित्रांनो, या तासिकेमध्ये या संख्यांच्या प्रकारापैकी काही प्रकारांचा आपण अभ्यास करूया. नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, घनसंख्या, संयुक्त संख्या या संख्या प्रकारांचा आपण अभ्यास करणार आहोत. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये या संख्या प्रकारावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. सर्वप्रथम पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स. सर्वप्रथम व्याख्या. दैनंदिन व्यवहारात मोजण्यासाठी ज्या संख्यांचा वापर करतो त्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वस्तू मोजण्यासाठी, व्यवहारामध्ये वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्यांचा वापर आपण करतो त्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. जसे उदाहरणार्थ 1, 2, 3, 4, 5, 6 डॉट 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 अनंत या संख्या समूहाला नैसर्गिक संख्या समूह म्हणतात, नॅचरल नंबर्स म्हणतात. यामध्ये शून्य येत नाही. बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, शून्य ही संख्या नैसर्गिक संख्या आहे का? तुमचं उत्तर असलं पाहिजे शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. येस, या ठिकाणी नैसर्गिक संख्येची वैशिष्ट्ये आपण अभ्यासणार आहोत. नैसर्गिक संख्या एन या अक्षराने दर्शवतात. N for natural. Natural या शब्दाचं पहिलं लेटर एन आहे. एन नैसर्गिक संख्या एन या अक्षराने दाखवतात. या संख्यांना प्राकृतिक संख्या. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये विचारलं तुम्हाला प्रश्न विचारला जातो, प्राकृतिक संख्या. प्राकृतिक संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या. त्यानंतर मोज संख्या. ज्या संख्यांचा वापर आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वस्तू मोजण्यासाठी करतो अशा संख्येला मोज संख्या म्हणतात. त्याचबरोबर नैसर्गिक संख्येला व्यावहारिक संख्या सुद्धा म्हणतात.
त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे, एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? तुमचं उत्तर असलं पाहिजे एक. एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला जातो की सर्वात लहान एक नैसर्गिक संख्या एक आहे, तर मग सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती? तर तुमचं उत्तर असलं पाहिजे सर्वात मोठी नैसर्गिक संख्या निश्चित सांगता येत नाही, कारण नैसर्गिक संख्या ह्या अनंत आहेत. आता अनंत संख्या असल्यामुळे नेमकी शेवटची मोठी संख्या कोणती आहे हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. त्यासाठी तुमचं उत्तर असलं पाहिजे सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती, तर निश्चित सांगता येत नाही. पुढे ऋणसंख्या नैसर्गिक संख्या नसतात. पहा मित्रांनो, आता ऋण हा शब्द, ऋण आणि धन हा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. धनसंख्या ऋणसंख्या कशा प्रकारे ओळखायच्या? ज्या संख्येच्या सुरुवातीला अगोदर वजाबाकीचं चिन्ह असतं त्यांना ऋणसंख्या म्हणतात. तुम्ही अशा प्रकारच्या संख्या पाहिल्या असेल, ऋण 1, ऋण 5, ऋण 4, या संख्यांना ऋणसंख्या म्हणतात. तर नैसर्गिक संख्या ह्या ऋणसंख्येच्या रूपात नसतात. अशा प्रकारच्या संख्या नैसर्गिक संख्या नसतात. सर्व नैसर्गिक संख्या ह्या धनसंख्याच असतात. आता धनसंख्येच्या पूर्वी बेरजेचं चिन्ह देतात, परंतु प्रचलित पद्धतीमुळे धनसंख्या लिहिताना आपण त्या संख्येच्या पूर्वी बेरजेचं चिन्ह देत नाही. म्हणजे धनसंख्या हे अशा प्रकारे लिहिल्या जातात, 4, 5, 6 या संख्येच्या पुढे कोणतेही चिन्ह नाही, म्हणजे या धनसंख्या आहेत. आपण पुढे ऋणसंख्या आणि धनसंख्या संबोध अभ्यासणारच आहोत. शून्य ही संख्या नैसर्गिक संख्या नाही. आता या संबोधावर आधारित प्रश्न विचारला जातो, शून्य ही संख्या नैसर्गिक संख्या आहे का? उत्तर असेल नाही. समजते? शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. आता आपण वस्तू मोजण्यासाठी शून्य संख्येचा वापर करतो का नाही? 1, 2, 3, 4 काहीच नाही या संबोधासाठी शून्य वापरतो आपण. समजते? वस्तू किती आहेत? 1 आहेत, 2 आहेत, 3 आहेत. व्यावहारिक भाषा व्यवहारामध्ये आपल्या वस्तू मोजण्यासाठी आपण नैसर्गिक संख्यांचा वापर करतो, परंतु शून्य ही नैसर्गिक संख्या नाही हे सर्वांना समजलं पाहिजे. आता या वैशिष्ट्यावर आधारित सत्य असत्य विधान ओळखा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित लक्षात ही जी वैशिष्ट्ये आहेत ती लक्षात घ्यायची आहेत. ही PDF तुम्हाला तुमच्या ग्रुपवर पाठवली जाईल, त्यासाठी व्यवस्थित लक्ष द्या.
पुढे पाहूया, कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्याच असते. पहा, आता कोणतेही दोन नैसर्गिक संख्या आताच आपण पाहिलेले आहे, 1 2 3 4 डॉट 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 अनंत या संख्या समूहाला नैसर्गिक संख्या समूह म्हणतात. आता यापैकी कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या घ्या, त्यांची बेरीज करा, तुम्हाला मिळणारं उत्तर हे नैसर्गिक संख्याच मिळणार. उदाहरणार्थ 5, 5 अधिक 4 9, म्हणजे 5 ही संख्या नैसर्गिक संख्या, 4 ही सुद्धा नैसर्गिक संख्या आणि यांची बेरीज केल्यानंतर जे उत्तर मिळतंय ते जे उत्तर आहे ती सुद्धा नैसर्गिक संख्याच असणार. दुसरं वैशिष्ट्य, कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार हा नैसर्गिक संख्याच असतो. या ठिकाणी गुणाकार करूया, 3 गुणिले 5 15, 3 ही नैसर्गिक संख्या, 5 ही नैसर्गिक संख्या आणि या दोघांचा गुणाकार 15, 3 5 15, 5 त्रिक 15 ही सुद्धा काय आहे, नैसर्गिक संख्याच आहे. फक्त बेरीज आणि गुणाकार या दोनच क्रियांच्या बाबतीमध्येच आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. वजाबाकी आणि भागाकाराच्या बाबतीमध्ये आपण चर्चा केलेली नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं. बरेच विद्यार्थी काय करतात, वजाबाकीच्या बाबतीमध्ये हेच असेल का? नाही. भागाकाराच्या बाबतीत असेल का? नाही. निश्चितपणे आपण सांगू शकत नाही, त्यासाठी मी ती वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेली नाहीत. फक्त बेरीज, दोन नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्याच येते. दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार हा नैसर्गिक संख्याच असतो. किती विद्यार्थ्यांना समजतं एकदा हात दाखवा. आपण नैसर्गिक संख्येविषयीच अभ्यास चर्चा करतो. पुढे पाहूया. आता अनंत शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. अनंत, आता अनंत हा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांना ओळखीचा नाही. तर या ठिकाणी अनंत या संबोधाविषयी आपण माहिती घेऊ. आपण आपल्या शाळेमध्ये काही सरांनी तुम्हाला म्हणजे तुमच्या सरांनी सांगितलेलं असेल की अनंत म्हणजे काय. येस, सर्वांना स्क्रीन दिसते का? एकदा हात दाखवा.
हॅलो, सर्वांना स्क्रीन दिसते का? स्क्रीन लॉक झालेली आहे. Yes, okay. आता चला मित्रांनो, या ठिकाणी अनंत हा शब्द संबोध आपण अभ्यासतोय. अनंत, अनंत म्हणजे काय? इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजेच अनंत. आता इन्फिनिटीचं चिन्ह काय आहे? तर अशा प्रकारे लळचा खालचा जो भाग आहे तसं चिन्ह आहे. म्हणजे ळला अशी दांडी द्यायची, दांडा द्यायचा नाही. हा, अशा प्रकारे हे जे चिन्ह आहे ते इन्फिनिटीचं चिन्ह आहे. इन्फिनिटी, अनंत, अनंत हा संबोध. आता अनंत, इन्फिनिटी, अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, म्हणजे ज्याला शेवट नाही. येस, त्याला अनंत असं म्हणतात. अंकगणितामध्ये हा संबोध खूप महत्वाचा आहे. गणितात अनंत हा संबोध या चिन्हाने दर्शवतात. हे चिन्ह तुम्हाला सर्वांना समजते, सर्वांना दिसते, काढता येईल तुम्हाला. हे आहे अनंत चिन्ह. शून्य सोडून कोणत्याही संख्येला शून्याने भागले की अनंत हे उत्तर मिळते. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण अशा प्रकारचा संबोध वापरतो का? पहा, आता जर तुम्हाला कोणी विचारलं की अनंत उत्तर आणण्यासाठी कोणती क्रिया करावी लागेल, कशा प्रकारची क्रिया करायची, तर तुम्ही त्यांना सहजपणे सांगू शकता की कोणत्याही संख्येला जर शून्यने भाग दिला तर जे उत्तर येतं ते उत्तर असतं अनंत. आपण सहजपणे काय म्हणतो, एकला शून्यने भाग दिला म्हणजे उत्तर शून्य. नाही, शून्यच्या व्यतिरिक्त शून्य सोडून कोणत्याही संख्येला जर शून्यने भाग दिला तर आपल्याला उत्तर जे मिळतं ते उत्तर असतं अनंत. किती विद्यार्थ्यांना समजलं? पाचला शून्यने भाग दिला तर उत्तर शून्य येत नाही, तर उत्तर येत असतं अनंत. आपण सहजपणे चुकीच्या पद्धतीने उत्तर देतो. त्यानंतर आता अनंत शब्द ज्याला अंत नाही, आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, अशासाठी हा संबोध वापरला जातो. मग आपण कधी कधी आजोबाला आजीला असे वेगळे प्रश्न विचारतो आणि आपले आजी आजोबा काय अनुत्तरित होतात, त्यांना उत्तर देता येत नाही. जर काही काही जणांचे आजी आजोबा शिकलेले असतील, शिक्षक असतील, ते त्यांना उत्तर देऊ शकतात. ते म्हणतात की तू जो प्रश्न विचारतोस त्याचं उत्तर अनंत आहे. प्रश्न असा आहे की आकाशातील चांदण्या किती? आपण निश्चितपणे एकाच दृष्टिक्षेपात मोजू शकतो का? निश्चितपणे आपण सांगू शकत नाही. अशा वेळी ज्याला अंत नाही अशा अनंत, त्याचं उत्तर आहे अनंत चांदण्या आहेत. समुद्र किनाऱ्यावरील वाळूचे कण, तुम्ही समुद्रावर फेरफटका मारताना जर प्रश्न विचारला, लहान लहान मुलं बरेच प्रश्न विचारतात, सिद्धीसारखे विद्यार्थी असतात की या ठिकाणी समुद्राच्या काठावर जे वाळूचे कण आहेत ते किती आहेत सांगा.
तर मग अशा वेळी कोणता संबोध वापरायला पाहिजे आपण निश्चितपणे सांगू शकतो का? असंख्य अनंत आहेत. समुद्र किनाऱ्यावर वाळूचे कण कसे आहे, किती आहेत? अनंत आहेत. म्हणजेच ज्या वस्तू आपण मोजू शकत नाही अशा वेळी आपण अनंत हा संबोध त्या ठिकाणी वापरू शकतो. किती विद्यार्थ्यांना अनंत हा संबोध समजलाय? कारण संख्यांचे प्रकार या भागामध्ये अनंत हा शब्द तुम्हाला वारंवार लिहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. येस, पुढे पाहूया. संख्येचा दुसरा प्रकार आहे पूर्ण संख्या. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात होल नंबर्स. शून्य आणि सर्व नैसर्गिक संख्या मिळून तयार झालेला संख्या समूह म्हणजे पूर्ण संख्या समूह. मित्रांनो, मानवाच्या गरजेतून या संख्येच्या प्रकाराची निर्मिती झालेली आहे. जसा जसा मानव स्वतःला प्रगत करत गेला, प्रगत होत गेला, त्याचं ज्ञान वाढत गेलं, तसतसे संख्येचे प्रकार त्यांनी त्या संख्येच्या प्रकाराचा शोध लावला. तर या ठिकाणी पूर्ण संख्येचा शोध कसा लागला की आता व्यवहारामध्ये शून्य हा संबोध त्यांना वापरायचा आहे. काहीच नाही म्हणजे शून्य, हे तुम्हाला त्या ठिकाणी व्यवहारामध्ये वापरता यावं यासाठी शून्य वापरला गेला. आणि शून्य आणि सर्व नैसर्गिक संख्या यांच्या संख्या समूहाला मग काय कोणतं नाव द्यावं, तर ते पूर्ण संख्या समूह, होल नंबर्स. आता उदाहरणार्थ 0, 1, 2, 3, 4, 5, 6 डॉट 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 अनंत या संख्या समूहाला पूर्ण संख्या समूह असे म्हणतात. पूर्ण संख्या समूहाविषयी समूहाची वैशिष्ट्ये. पूर्ण संख्या समूह हा डब्ल्यू म्हणजे कॅपिटल डब्ल्यू या अक्षराने दर्शवतात. W for whole. सर्वात लहान, आता बघा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? तर उत्तर आहे 0. सर्वात लहान पूर्ण संख्या 1 नाही, सर्वात लहान पूर्ण संख्या आहे 0. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठी पूर्ण संख्या निश्चित सांगता येत नाही. सर्वात लहान संख्या, सर्वात लहान पूर्ण संख्या सांगता येते 0, परंतु सर्वात मोठी पूर्ण संख्या तुमचं उत्तर असलं पाहिजे निश्चित सांगता येत नाही, कारण अनंत संख्या आहेत. एकूण पूर्ण संख्या किती? अनंत, निश्चित सांगता येत नाही. पूर्ण संख्यात 0 व सर्व नैसर्गिक संख्यांचा समावेश होतो. तिसरा प्रकार आहे पूर्णांक संख्या, इंटेजर्स. पहा मित्रांनो, सर्व धनसंख्या 0 व सर्व ऋण संख्या मिळून तयार होणाऱ्या संख्या समूहास पूर्णांक संख्या समूह असे म्हणतात. उदाहरणार्थ अनंत डॉट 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 ऋण 5 ऋण 4 ऋण 3 ऋण 2 ऋण 1 0 1 2 3 4 5 6 डॉट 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 अनंत या संख्या समूहाला पूर्णांक संख्या समूह म्हणतात.
पहा मित्रांनो, आपण इयत्ता चौथीमध्ये पाचवीमध्ये संख्या रेषा शिकलेली आहे, नंबर लाईन. येस. आता या संख्या रेषेवर पूर्णांक संख्या दाखवतात. पूर्णांक संख्या दाखवण्यासाठी संख्या रेषेचा वापर केला जातो. संख्या रेषा ही आडवी असते आणि उभी सुद्धा असते अशा प्रकारे. मग संख्या रेषा दाखवताना खबरदारी घ्यायची आहे. शून्य हा संख्या रेषेच्या मधोमध असला पाहिजे. येस, डावीकडे आणि उजवीकडे. आता डावीकडे आणि उजवीकडे दोन ह्या ज्या बाजू आहेत त्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. तर आपल्या समोर संख्या रेषा काढल्यानंतर आपला उजवा हात ज्या बाजूला आहे ती बाजू उजवी बाजू आणि आपला डावा हात ज्या बाजूला आहे ती डावी बाजू. शून्य ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत अशा प्रकारे तुम्हाला येस उजवी बाजू. मग शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात, सर्वांनी लक्षात घ्यायचंय. धनसंख्येच्या सुरू अगोदर आपण असं बेरजेचे चिन्ह काढू शकतो, परंतु प्रचलित नियमानुसार आपण बेरजेचे चिन्ह लिहित नाही. परंतु ऋणसंख्येच्या पूर्वी वजाबाकीचे चिन्ह तुम्हाला लिहावे लागेल. ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 हा बाण जो दाखवलेला आहे या बाणाचा अर्थ असा आहे या ठिकाणी अनंत संख्या आहेत. किती विद्यार्थ्यांना समजते? त्यानंतर आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल, सर संख्या रेषेवर काही डाव्या बाजूला ऋणसंख्या आहेत, उजव्या बाजूला धनसंख्या आहेत. धनसंख्येच्या पूर्वी कोणतं चिन्ह असतं? कोणतं चिन्ह असतं? बेरजेचं चिन्ह असतं. ऋणसंख्येच्या पूर्वी वजाबाकी चिन्ह असतं. मग शून्यच्या अगोदर कोणतं चिन्ह लिहितात? तर मित्रांनो सर्वांनी लक्षात घ्या, संख्या रेषेवरील जो शून्य आहे तो धनही नाही आणि ऋणही नाही. सर्वांना समजते? संख्या रेषेवरील ज्या पूर्णांक संख्या आहेत त्याच पूर्णांक संख्येतील शून्य हा धनही नाही ऋणही नाही. येस, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता शून्यला आरंभ बिंदू म्हणतात. आरंभ बिंदू, शून्यला कोणता बिंदू म्हणतात? आरंभ बिंदू. पुढे पाहूया. अशा प्रकारे उभी सुद्धा संख्या रेषा केली जाते. उभ्या संख्या रेषेमध्ये वरचा भाग हा धन असतो आणि शून्यपासून खाली ऋण असते, ऋण संख्या.
येस, संख्या रेषा. पूर्णांक संख्यांची वैशिष्ट्ये आपण अभ्यासू. पूर्णांक संख्या आय या अक्षराने दर्शवतात. I for integers. इंटिजर्सचा पहिलं लेटर आहे आय. आता या ठिकाणी पहा, पूर्णांक संख्यावर बरेच प्रश्न विचारले जातात. सर्वात लहान पूर्णांक संख्या, उत्तर आहे निश्चित सांगता येत नाही, कारण या ठिकाणी संख्या रेषेवर तुम्ही पाहिलेलं आहे. सर्वात लहान संख्या या ठिकाणी ही अनंत आहेत ऋण संख्या. निश्चितपणे आपण सांगू शकत नाही की कोणती संख्या सर्वात लहान आहे, कोणती सर्वात लहान पूर्णांक संख्या निश्चित सांगता येत नाही. सर्वात मोठी पूर्णांक संख्या ही सुद्धा निश्चित सांगता येत नाही. पूर्णांक संख्या सर्वात लहानही सांगता येत नाही निश्चितपणे, आणि सर्वात मोठी सुद्धा संख्या सांगता येत नाही. आता पुढे पाहूया, शून्य ही संख्या धनही नाही ऋणही नाही. शून्याच्या बाबतीमध्ये हा प्रश्न बऱ्याच परीक्षेत विचारलेला आहे. बघा, शून्याच्या बाबतीमध्ये खालीलपैकी असत्य विधान कोणते, सत्य विधान कोणते, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला समजलं पाहिजे पूर्णांक संख्येमध्ये शून्य ही संख्या धनही नाही ऋणही नाही. कोणत्याही ऋण संख्येपेक्षा शून्य मोठा असतो. बघा, हा नियम बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही. मित्रांनो, कोणतीही ऋण संख्या असो त्यापेक्षा शून्य हा मोठाच आहे. जर कोणी असं म्हणत असेल की वजा 200 आणि शून्य या दोघांमध्ये कोण मोठा आहे, तर शून्य मोठा आहे. समजलं? हे ऋण 200 आहेत. हा, जर 200 असतील, 200 आणि शून्य मध्ये कोण मोठा? 200 मोठा. परंतु ऋण 200 मध्ये आणि शून्य मध्ये तुलना केली तर शून्य हा किमतीने मोठा आहे. म्हणजे कोणतीही ऋणसंख्या असेल तर त्या ऋणसंख्येपेक्षा शून्य हा कसा असतो? मोठा असतो, किमतीने मोठा असतो. किती विद्यार्थ्यांना समजतंय? हा संबोध परीक्षेला विचारला जातो. त्यानंतर सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या कोणती? या ठिकाणी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांची म्हणजे चूक होते की त्यांना वाटतं की सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या कोणती, तर उत्तर आहे ऋण 1. ऋण 1 ही सर्वात मोठी ऋण संख्या, ऋण पूर्णांक संख्या आहे. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या कोणती आहे? ऋण 1. आता हे कसं तुम्हाला या ठिकाणी मी पटवून दाखवतो. बघा, या संख्या रेषेचा विचार करायचा आहे. संख्या रेषा तुम्हाला पुन्हा मी शिकवणार आहे, कारण संख्या रेषेवर काही प्रश्न प्रकार आपण घेणार आहोत. तर ऋण संख्या या ठिकाणी ऋण एक ही काय आहे? सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे. संख्या रेषेवर तुलना करताना आपण काय करायचंय? संख्या रेषेमध्ये दोन रेषेत तुलना करताना दोन्ही रेषेच्या मध्यभागी उभी रेष ओढायची. जी संख्या रेषेच्या उजवीकडे आहे ती किमतीने मोठी असते. पहा या ठिकाणी ऋण 3 आणि ऋण 1 यामध्ये मोठी कोणती आहे? तर ऋण 1 ही मोठी आहे. येस. जर तुम्हाला विचारलं ऋण 4 आणि ऋण 2 यामध्ये किमतीने मोठी कोण आहे? तर ऋण 2 आहे. ऋण 2 ही किमतीने मोठी आहे. ऋण संख्येची तुलना करताना बघा जी संख्या लहान दिसते ती किमतीने मोठी असते. हे केवळ ऋण पूर्णांक संख्येच्या बाबतीतच आहे. हा नियम सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. समजते सर्वांना? येस. हा, ऋण संख्येच्या बाबतीमध्ये जी संख्या किमतीने लहान तिची किंमत ही मोठी असते. सर्वात लहान धनपूर्णांक संख्या कोणती आहे? सर्वात लहान धनपूर्णांक संख्या आहे 1. 1 ही सर्वात लहान धनपूर्णांक संख्या आहे. बघा कोणत्याही पूर्णांक संख्येला 1 हा छेद असतो. बघा आता पूर्णांक संख्या असेल तर त्या पूर्णांक संख्येचा छेद हा 1 असतो. 4 छेद काय असतो? 1 असतो. आपण छेद लिहित नाही. 6 छेद काय असतो? 1 असतो. पूर्णांक संख्या असेल त्याचा छेद हा 1 असतो. कोणत्याही पूर्णांक संख्येची बेरीज, वजाबाकी, गुणाकार पूर्णांक संख्याच असतो. बघा कोणत्याही पूर्णांक संख्येची बेरीज केली तर उत्तर बेरीज जी बेरीज आहे ती सुद्धा पूर्णांक संख्या येते, वजाबाकी ही सुद्धा पूर्णांक संख्याच येते, गुणाकार ही केल्यानंतर सुद्धा पूर्णांक संख्याच येतो. पुढे पाहूया अपूर्णांक संख्या. बघा फ्रॅक्शन्स, ज्या संख्यांची किंमत पूर्णांकात येत नाही अशा संख्यांना अपूर्णांक संख्या असे म्हणतात. पहा मित्रांनो, आपण अपूर्णांक संख्या कशा प्रकारे लिहितो. व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक हे अपूर्णांकाचे दोन प्रकार आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये अंश आणि छेद रूपात आपण अपूर्णांक ही संख्या लिहितो. ज्यावेळेस एखाद्या वस्तूचे समान तुकडे केले जातात त्यापैकी किती तुकडे घेतलेले आहेत हे तुम्हाला सांगायचं असतं. अशा वेळी घेतलेल्या तुकड्यांची संख्या तुम्हाला व्यवस्थित मांडायची असेल तर तुम्हाला अपूर्णांक संख्येचा वापर करावा लागतो. अंश आणि छेद रूपात आपण संख्या लिहितो. रेषेच्या वरच्या भागाला अंश म्हणतात, त्याला इंग्लिशमध्ये न्यूमरेटर्स म्हणतात, आणि रेषेच्या खालच्या भागाला छेद असे म्हणतात.
डिनॉमिनेटर. छेद म्हणजे त्याचे केलेले समान भाग. अंश काय सांगतो? केलेल्या समान भागापैकी एका भागासारखे किती भाग घेतले हा अंश सांगत असतो. 1/4 अपूर्ण संख्या आहे, पूर्ण संख्या नाही. 3/5, 1/2, 3/4, 5/7 यामध्ये पूर्ण संख्या कोणती कशी ओळखणार? जर छेद 1 असता तर ती पूर्णांक संख्या होईल, आणि जर छेद 1च्या व्यतिरिक्त असेल, 0 किंवा 1च्या व्यतिरिक्त असेल तर ती अपूर्णांक संख्या असणार. सर्वांना समजते? अपूर्णांक संख्येला एक छेद नसतो. बघा, अपूर्णांक संख्येला एक छेद नसतो. जर छेद 1 लिहिला तर तो अपूर्णांक होत नाही. काही मुलं काय करतात, प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी 5/7, 4/1, 2/3. 5/7 हा अपूर्णांक आहे, 2/3 हा अपूर्णांक आहे, परंतु 4/1 हा अपूर्णांक नाही, कारण अपूर्णांक संख्येला एक छेद नसतो. जर एक छेद लिहिला तर तो पूर्णांक झाला. छेद हा एकूण समान भाग दर्शवतो. आपण अपूर्णांकामध्ये शिकलो, छेद काय दाखवतो? समान भाग. अपूर्णांकामध्ये तुम्हाला आकृतीचा रंगवलेला भाग दाखवायचा असतो. अशा वेळी जे रंगवलेले भाग आहेत ते जे भाग केलेले असतात ते समान केलेले असतात, एक लहान एक मोठा असा करता येणार नाही. अंश काय सांगतो? अंश हा केलेल्या एका समान भागासारखी किती भाग ते दर्शवतो अंश. समजा 3/4 हा अपूर्णांक तुम्हाला दाखवायचा आहे. अशा वेळी आपण काय करणार? या ठिकाणी या वर्तुळाचे 4 समान भाग करणार. त्यापैकी बघा छेद काय सांगतो? छेद सांगतो केलेले समान भाग. अंश काय सांगतो? एकासारखे किती घेतले? 3. मग 3/4 हा भाग आपला या ठिकाणी रंगवायचा झाल्यास अशा प्रकारे रंगवावा लागेल. समजते? हा रंगवलेला भाग आपण 3/4 असा दाखवू आणि न रंगवलेला भाग 1/4. येस, अशा प्रकारे तुम्हाला अपूर्णांक रंगवलेला न रंगवलेला भाग आपण पुढे अभ्यासणारच आहोत. फक्त या ठिकाणी अपूर्णांकाची ओळख आपण या ठिकाणी केलेली आहे.
चला मित्रांनो, आजच्या या पहिल्या तासिकेमध्ये आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, ज्यामध्ये धनपूर्णांक, ऋणपूर्णांक, त्यानंतर अपूर्णांक संख्या या संख्या प्रकारांचा अभ्यास केलेला आहे. तासिकेच्या शेवटी आपण आज शिकवलेल्या घटकावर आधारित लाईव्ह क्विज आपण या ठिकाणी खेळणार आहोत. त्यानंतर उद्या आज शिकवलेल्या भागावर आधारितच तुम्हाला डेली टेस्ट पाठवली जाईल. सर्वांनी डेली टेस्टमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवायचे आहेत. पुन्हा भेटूया नवीन.